हलक्यात घेऊ नका. आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील, हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला परबजी. हलक्यात घेऊ नका आम्हाला.
सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा सरडा परवा सरड्यापेक्षा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला.
या अनिल परबांनी असं सांगितलं की संजय राठोडला चित्रा वाघांनी जी लढाई केली ती कशी केली आणि तिला न्याय कसा दिला. अरे मी तर लढतच होते. यांच्या नेत्याने क्लीन चिट दिली. हिंमत असेल ना तर त्यांना विचारा, किंवा ते आले सभागृहात तर मी विचारेन तुमच्या समोर, कारण मी ती लढाई लढली आहे.
हे ट्विट नाकारलं का? नाही नाही, महिलांचा अपमान नाही. हे महिलांनी हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे
आमच्या घरांवर काय येत आहे? आमचा नवरा काय करतो, आमचा पोरगा काय करतो, आमची पोरगी काय, तुम्हाला काय करायचंय? उद्धव ठाकरेंना विचारायची हिंमत ठेवा, मला घेऊन चला मी येते, नाही तर ते येतील तेव्हा मी येते विचारायला. का केली क्लीन चिट? मी तर सगळ्या पत्रकारांना विचारते, मी दिसली का लोकांना संजय राठोड आठवतो, मी त्यांना म्हणते बाबा कोण दिली क्लीन चिट, त्यांना विचारा कधीतरी. ते म्हणे ते येतच नाहीत. म्हटलं ते येत नाही तर तुम्ही त्यांच्या घरी जा. आता ते येत नाहीत, ते भेटत नाहीत, ते बोलत नाहीत, म्हणून का आम्हाला तुम्ही करणार?
का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही नाही आहे ना, सत्य आहे का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही, नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला. हे ट्विट हे ट्विट नाकारलं का?
अनिल परब यांना उत्तर द्यायलाच इथे उभी आहे. बरं झालं आलात सभागृहात. घाबरत नाही, वाटच बघत होते तुमची. ज्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या सहकारी सहकारी ज्या आहेत मनीषाताई कायंदे यांनी एक विषय घेतला, तो होता दिशा सालियनचा. दिशा सालियनच्या वडिलांनी दस्तूर खुद्द तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल करायचंय, त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती. मी काय म्हटलं, प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले. मी काय म्हटलं, एस I T स्थापन केलेली आहे, त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा. जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे. ही मी माझी भूमिका मांडली, माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली. त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोडवरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं. अरे मी केलं जे मला करायचं होतं, जे मला दिसलं, जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी. तुम्ही तर तोंड शिवून बसला होतात, तुम्ही घातलं होतं शेपूट, मला बोलू द्या पूर्ण.
आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय, हे अनिल परब फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत. हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील. मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं. कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब, मीडिया समोर दिलं. तुम्ही ऐकलं नाही का? मग का नाही उत्तर दिलं? सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचं आणि महिलांवरती दादागिरी करायची. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला, हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली. जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू द्या मला, अ बोलू द्या. अरे आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता तेव्हा कुठे जातो शानपणा? मला सांगायचंय सभापती महोदय, या या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही आहोत, हे पण सांगते तुम्हाला. आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना, का घेतला त्याचा, का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली. यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं. काही नाही मिळालं, आमच्या घरादारावर येतात.
ओ परब, तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते मी, चित्रा वाघांचा रुद्रावतार. दिशा सालियान प्रकरणावरून आज सभागृहात चांगलाच वादंग झाल्याचा पाहायला मिळत आहे. सत्ताधारी आणि विरोधकाकडून दिशा सालियान प्रकरणावर जोरदार खडाजंगी सुरू आहे. सत्ताधाऱ्यांकडून नाव न घेता थेट शिवसेना आमदार आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलं जात असून विरोधी पक्षातील आमदार ठाकरेंच्या बाजूने मैदानात उतरले आहेत. शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार अनिल परब यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना मंत्री संजय राठोड यांचा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळी त्यांनी आमदार चित्रा वाघ यांचं नाव घेतल्याने चित्रा वाघ चांगल्या संतापल्याचा पाहायला मिळाल्या. महायुतीमधील मंत्री संजय राठोड ज- जयकुमार गोरे यांच्या केसबाबत कोणी बोलत नाही, त्यांचा राजीनामा घ्या, विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसंही दाबू नका, असे म्हणत अनिल परब यांनी सरकारला लक्ष्य केलं. तसेच चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधला. त्यानंतर चित्रा वाघ यांनी संताप व्यक्त केला. मी छप्पन परब पायाला बांधून फिरते असे म्हटले. संजय राठोड का मंत्रिमंडळात आहेत त्याचे उत्तर दिलं आहे, उद्धव ठाकरेंना विचारा. संजय राठोड यांना का क्लीन चिट दिली असेल हिंमत तर त्यांना विचारा, अशा शब्दात आमदार चित्रा वाघ यांनी सभागृहात शिवसेना उबाठाचे आमदार अनिल परब यांच्यावर पलटवार केला. तसेच माझं नाव घेऊन बोलण्यात आले, त्यामुळे मी अनिल परब यांना उत्तर देत आहे. तुम्ही असाल पोपट पंडित, माझ्या कुटुंबानं दोन वर्ष जे सहन केलं तुमच्यासारखे छप्पन परब पायाला बांधून फिरते, आम्ही वशिल्याने येथे आलेलो नाही आहोत, असे म्हणत चित्रा वाघ यांनी सभागृहात अनिल परब यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.